तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Police बनण्याचं स्वप्न राहिलं अधुरच. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 तरुणांना एसटीने चिरडलं, 3 ठार, 2 जखमी. बीड तालुक्याच्या घोडका राजुरी येथील घटना. बीड तालुक्यातील घोडका राजुरीजवळ एका भरधाव वेगाने जाणाऱ्या एसटी बसने रस्त्याच्या बाजूला पोलीस भरतीची तयार करणाऱ्या 5 जणांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेनंतर रस्त्यावर अक्षरशः रक्तमासाचा सडा पडला होता. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात 19 जानेवारी 2025 रोजी रविवारी सकाळी घडला. बीडवरून परभणीकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या बसने घोडका राजुरी येथील 5 तरुणांना धडक दिली. यात तिघांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे जण जखमी झाले. घोडका राजुरी येथील 5 जण सकाळी पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करत होते. बीडवरून परभणीकडे जाणाऱ्या एसटी बसने 5 जणांना धडक दिली. यातील दोघांनी वेळीच उड्या मारल्याने ते बचावले, मात्र तिघे अपघातात जागीच मृत्यू पडले. 3 मयत झालेल्या तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात नेण्यात आले आहेत, तर दोघा जणांना औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या 3 मयतांमध्ये सुबोध बाळू बाबासाहेब मोरे वय वर्ष 20, विराट बब्रुवान घोडके वय वर्ष 19, ओम सुग्रीव घोडके वय वर्ष 20 यांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच तरुणांच्या नातेवाईकांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयात धाव घेतली. या घटनेने घोडका राजुरी परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बस सिमेंटच्या रस्त्यावरून खाली घसरल्यामुळे हा अपघात झाल्याची चर्चा आहे. या अपघातात बसच्या मागच्या काचा फुटल्या आहेत. या बसमध्ये किती प्रवासी होते हे मात्र समजू शकले नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.